मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे पारू आणि आदित्य तिथेच थांबलेले असतात, कारण अहिल्याची तब्येत खूप खराब असते आणि त्यामुळेच आता अहिल्या बेशुद्ध झालेली असते. डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितलेलं असतं. तेव्हा पारू किचनमध्ये येते. सावित्री आत्या किचनमध्ये असतात. तेव्हा पारू आल्याबरोबर सावित्री आत्या असं ती म्हणत असते. जेव्हा सावित्री पाठी वळून पाहते तेव्हा तिला पारू दिसते. आता पारूला पाहिल्याबरोबर त्या लगेचच म्हणत असतात, पारू असं म्हणून धावतच जातात आणि पारूला घट्ट मिठी मारतात. कितीतरी दिवस इथे पारू आणि सावित्री आत्याने ह्या किचनमध्ये, ह्या घरामध्ये खूप दिवस, खूप काही काळ इथे घातलेला होता आणि आज कितीतरी दिवसाने पारू आणि सावित्री एकमेकींना भेटत असतात. पारू, तू कशी आहेस ग? तेव्हा पारू म्हणत असते, आत्या मी ठीक आहे, तुम्ही कशा आहेत? त्याचं काय आहे ना, डॉक्टरांनी देवी आईला काळजी घ्यायला सांगितले देवी आईची, म्हणून त्यांच्याकरिता मी लिंबू सरबत बनवायला आले होते. असं आहे का? बरं थांब, मी तुला सगळं सामान देते. नाही, मी घेते, तुम्ही सांगा. दोघे मिळून आता लिंबू सरबताची तयारी करत असतात. तेवढ्यातच आता इकडे पारू ह्या किचनला खूप मिस करत असते, कारण हे सगळं काही तिच्यासाठी नवीन नव्हतं. तिने ह्या किचनमध्ये कितीतरी दिवस इथे घातलेले असतात. पारू म्हणत असते, सावित्री आत्या काही जरी झालं तरीसुद्धा इथे देवी आई बऱ्या व्हायला हव्यात. काही जरी झालं ना तरीसुद्धा त्यांना लवकरात लवकर शुद्ध यायला हवी. त्यांना या अवस्थेमध्ये असं मी अजिबात पाहू शकत नाही, असं सुद्धा ती इथे बोलत असते. तेव्हा झटपट दोघी पटकन लिंबू सरबत बनवण्याचं काम करतात. तेवढ्यातच आपण पाहतो लिंबू सरबत ऑलमोस्ट इथे होतच आलेलं असतं, पण पारूच्या मनाची अवस्था खूपच इथे विचित्र झालेली असते, कारण इथे तिची देवी आई आज या अवस्थेमध्ये असते आणि तिला असं वाटत असतं की कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीला मीच जबाबदार आहे. तेव्हाच आपण पाहतो की तिथे आता दिशा आलेली असते. दिशा इथे पारूला किचनमध्ये पाहते आणि लगेचच इकडे आल्याबरोबर जे पारूने सरबत बनवलेलं असतं तो ती सरबताचा ग्लास घेते आणि बेसिंगमध्ये ओतण्याचं काम करत असते. आणि तेव्हाच इकडे ती पारूला म्हणत असते, काय गं, तुझी हिंमत कशी झाली इथे ह्या किचनमध्ये येण्याची? ओतून दिलेला सरबत पारू पाहताच ओरडते आणि म्हणत असते, दिशा मॅडम काय करताय हे तुम्ही? तुमची हिंमत कशी झाली सरबताचा ग्लास ओतून देण्याची? तेव्हा दिशा पारूच्या जवळ येते आणि तिचं तोंडच बंद करत असते. अगदी गाल दाबते आणि म्हणत असते, ए अति आगाऊपणा करायचा नाही असा आणि माझ्यावर ओरडून बोलायचं नाही. बाहेर जो अति आगाऊपणा करून माझ्या कानाखाली वाजवण्याचा मूर्खपणा केलायस ना, तो आता इथे अजिबात करू नको, समजलं तुला? खूप महागात पडेन तुला, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच इकडे आता पारू म्हणत असते, दिशा मॅडम इथे जगातली कुठलीच ताकद किंवा साक्षात देव जरी वरून खाली आले ना तरीसुद्धा ते आम्हा दोघांना इथे देवी आईला आणि मला वेगळं करू शकत नाहीत, समजलं तुम्हाला? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्ही सांगू नका. त्यावर दिशा म्हणत असते, हे जे काही सरबत आणि हे ज्यूस बनवायचे नाटकं चाललेत ना ते एक सासूमांच्या खोलीमध्ये घेऊन जायचं नाही, समजलं तुला? त्यावर पारू म्हणत असते, दिशा मॅडम तुमचा काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय. जोपर्यंत इथे देवी आई बऱ्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच राहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज तुम्हाला हे प्रचिती आलीच असेल ना, इथे लक्ष्मीपूजन जे झालंय ते इथे या घरच्या सुनेचे आणि मोठ्या मुलाच्या हातूनच झालेलं आहे. त्यामुळे आता तरी तुमचे कान उघडले असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी आता तरी तुम्हाला समजल्या असतील ना. त्यामुळे इथून पुढे जे काही कराल ते थोडंसं सावधगिरीनेच करा असं म्हणून आता मी पाहते कोण मला सरबताचा ग्लास घेऊन जाण्यापासून अडवतंय. तेव्हा पारू लगेच सरबताचा ग्लास घेते आणि त्यामध्ये सरबत भरूनच तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इकडे दिशा फक्त पाहतच असते. आता इकडे लगेच पारू दोन मिनटं थांबते आणि सावित्री आत्याला पुन्हा सांगत असते, सावित्री आत्या, प्रीतम सरांसाठी सुद्धा सरबताचा ग्लास तुम्ही भरून ठेवा, मी हे देवी आईला देऊन लगेचच येते असं म्हणून ती निघून जाते. तेव्हा सावित्री लगेच दुसरा सरबताचा ग्लास भरायला तयारी करत असते. आता इकडे आपण पाहतो की प्रीतम त्याच्या खोलीमध्येच असतो. त्याला काय चाललंय काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचं अजिबात भान नसतं. आणि तेव्हा इकडे प्रिया त्याच्यासोबत त्याच्याजवळ बसलेली असते. ती त्याला समजवण्याचं आणि उठवण्याचं खूप काम करत असते. ती म्हणत असते, प्रीतम प्लीज उठा ना तुम्ही, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही दारू प्यायली नाही म्हणून, प्लीज प्रीतम उठा ना. आज आपल्यामुळे इथे आदित्य आणि पारूला खूप काही ऐकून घ्यावं लागलं आहे. जर तुमची ही अवस्था अशी झालेली नसती तर नक्कीच तुम्ही इथे काहीतरी केलं असतं, नक्कीच तुम्ही इथे काहीतरी बोलला असतात, असंच आता इकडे ती बोलत असते. प्रीतम प्लीज उठा ना, तुमची आणि इथे आपल्या दोघांची सुद्धा आदित्य आणि पारूला खूप जास्त गरज आहे. आईंची तब्येत खूप जास्त खराब झाली, बिघडली आणि ह्या सगळ्या गोष्टीला कोण कारणीभूत आहे माहिती नाही आहे. माझा पूर्ण विश्वास आहे की तुम्ही दारू कधीच पिणार नाही येत आणि आत्तासुद्धा तुम्ही दारू प्यायली नव्हती, पण तुम्ही त्या अवस्थेत सापडलात त्यामुळे मला खूपच वाईट वाटतंय असं सुद्धा आता इकडे प्रिया बोलत असते. आज इथे तुम्ही शुद्धीत असतात तर पारू आणि आदित्य दादावर इथे हे आरोप झालेच नसते. आज सगळ्यात जास्त तुमची आदित्य आणि पारूला खूप जास्त गरज होती असं सुद्धा आता इकडे प्रिया बोलत असते. उठा ना प्रीतम प्लीज. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आदित्य अहिल्याच्या बाजूलाच हातात हात घेऊन बसलेला असतो. तिकडं प्रीतम बेशुद्ध असतो तर इकडे अहिल्या झोपलेली असते. काही केल्या ती उठत नसते. तेवढ्यातच तिथे आता श्रीकांत येतात आणि श्रीकांत आल्यानंतर इकडे आदित्य उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, बाबा बाबा बघा ना प्लीज, आईची अवस्था कशी झाली, मला आईची खूप काळजी वाटते, आई बरी होईल ना, कधी शुद्धीवर येईल ती? त्यावर श्रीकांत म्हणत असतात, हे बघ आदित्य, काळजी करू नको, सगळं ठीक होणार आहे.
लगेचच अहिल्या लवकर बरी होईल, तू नको काळजी करूस. पण बाबा मला खूप जास्त इथे मला वाटतंय की हे सगळं माझ्यामुळे झालंय. नाही आदित्य, तुझ्यामुळे नाही काही झालंय, प्लीज शांत हो. तेवढ्यातच पारू सरबताचा ग्लास घेऊन आलेली असते. तेव्हा पारू म्हणत असते, आदित्य सर हे घ्या सरबत, तुम्ही देवी आईंना थोडंसं सरबत पाजा. एकदा का देवी आई थोडंसं सरबत प्यायल्या तर त्यांना नक्कीच बरं वाटेल, असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. आणि तेव्हा आपण पाहतो की इकडे पारू म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि काळजी करण्याची गरज नाहीये, घ्या ना प्लीज तुम्ही थोडंसं हे सरबत घ्या. आणि तेव्हा लगेच आता आदित्यच्या हातामध्ये सरबताचा ग्लास पारू देते. आदित्य सरबत घेऊन अहिल्याच्या बाजूला बसतो आणि चमच्यानेच एक एक सीप सोडण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हाच आपण पाहतो की अहिल्या अजिबात रिस्पॉन्स करत नसते आणि जे तो सरबत पाजत असतो ते मात्र इकडून इकडून तिच्या दोन्ही तो बाजूने निघून जात असतं. तिच्या तोंडामध्ये अजिबात सरबत थांबत नाही आणि अजिबात सरबत न थांबल्यामुळे आदित्य पुन्हा डोक्याला हात लावूनच ढसाढसा रडायला लागलेला असतो. त्याचं त्याच्या आईवर प्रचंड प्रेम असतं आणि तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत, यामुळे त्याला थोडंसं टेन्शनच येतं. तर आता इकडे कांत आदित्यला समजावतात आणि तेव्हा आता पारू म्हणत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा देवी आई शुद्धीवर आल्याच पाहिजे. मी इथे आदित्य सरांना आणि देवी आईंना अशा अवस्थेमध्ये नाही पाहू शकत. काही जरी झालं तरी मला प्रयत्न केलेच पाहिजे. आता आपण पाहतो की दुसरा सरबताचा ग्लास घेऊन पारू इकडे प्रीतम आणि प्रियाच्या खोलीत गेलेली असते. प्रिया मात्र प्रीतमला उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते, पण प्रीतम काही केल्या उठत नसतो. तेव्हा प्रिया पारूला पाहिल्याबरोबर रडायला लागते. ती म्हणत असते, बघ ना गं पारू, खरंच ह्या सगळ्या गोष्टी इथे आमच्यामुळे झाल्यात. आमच्यामुळे तुम्हा दोघांना एवढं सगळं काही ऐकून घ्यावं लागलं आहे. खरंच अगदी मनापासून स्वारी बघ, असं इकडे ती बोलत असते. पारू म्हणत असते, हे बघा प्रिया मॅडम, प्लीज तुम्ही शांत व्हा आणि प्लीज असं स्वारी वगैरे माफी अजिबात मागू नका. तेव्हा प्रिया म्हणत असते, पण पारू तुला एक गोष्ट सांगू का, मी तिथंच होते, एवढं सगळं आई तुम्हाला दोघांना बोलत होत्या, पण मी काहीच करू शकले नाही गं, खरंच मला माफ कर. त्यावर आता पारू म्हणत असते, हे बघा त्यांना आत्ता थोडंसं सरबत द्या, यात इथे प्रीतम दादाची आणि तुमची अजिबात काही चूक नाही आहे. प्रीतम दादा असं वागणं शक्यच नाही, उलट त्यांच्यासोबत काय झाले ह्या गोष्टी आपण शोधूयात, आत्ता ते बरे होणं गरजेचं आहे. प्लीज प्रिया मॅडम सॉरी वगैरे काहीच म्हणू नका, त्यांची काळजी घ्या, लवकर त्यांना बरं वाटेल. असं म्हटल्यानंतर आता प्रिया इथे पारूचे आभार मानत असते आणि तिच्याबद्दल बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे प्रिया ढसाढसा रडायला लागलेली असते.
पण पारू मात्र तिला समजवण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, बघा प्रिया मॅडम, आत्ता प्रीतम सर बरे होणे आणि देवी आई नीट होणे हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. पण नाही ग पारू, मी तिथे असताना सुद्धा तुम्हा दोघांची साथ देऊ शकले नाही आणि तुमच्या बाजूने काहीच बोलू शकले नाही, याचं मला खूप वाईट वाटतंय. मी खरंच पुन्हा एकदा तुझी माफी मागते. त्यावर आता पारू म्हणत असते, प्रिया मॅडम तुम्ही वेड्या आहात का? तुम्ही का आणि कशामुळे माफी मागायलाय? तुम्ही नका माफी मागू, या सगळ्या गोष्टीमध्ये तुमची काही चूक नाही आहे, प्लीज तुम्ही शांत व्हा, नफा नका माफी मागू, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की हे सरबत तुम्ही त्यांना पाजा प्लीज, सगळं ठीक होईल, आलेच मी, असं म्हणून पारू आता प्रियाला शांत करून तिथून निघून जात असते. आता प्रियाला तरीसुद्धा गिल्टी वाटतच असतं. मनामध्ये सगळे प्रश्न हे सुरूच असतात, कारण आज प्रीतममुळे आदित्याने पारूला सुद्धा खूप काही गोष्टी ऐकून घ्याव्या लागल्या असतात. आता पारू लगेच तिथून निघून जाते तर प्रिया रडत असते. तेव्हा दिशा मात्र इकडे दामिनीकडे येते आणि दिशा खूपच रागात असते. ती म्हणत असते, त्या भिकारड्या पारूची एवढी हिंमत झाली, तिने माझ्यावर हात उचलला आणि मला ती बोलूच कशी शकती, तिला तर मी अजिबात सोडणार नाहीये. भिकारड्या पारूमुळे आज माझ्या हाताशी तोंडाशी आलेला लक्ष्मीपूजनाचा मानसुद्धा निघून गेला. एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे मी केल्या होत्या पण काहीच त्याचा उपयोग झाला नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे दामिनी म्हणत असते, अगं काय करतेस तू हे, प्लीज शांत हो ना. तुला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट इथे समजते का? हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा आज वहिनींची जी काही अवस्था आहे ना ती अवस्था इथे कोणामुळे आणि कशामुळे आहे हे तुला समजायला हवंय. तर ही फक्त आणि फक्त अवस्था त्या त्या पारू आणि आदित्यमुळेच आहे. आणि तेव्हा आता इकडे लगेचच दिशा म्हणत असते, पण मला एक गोष्ट समजली नाही, मला एक गोष्ट सांगा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर अहिल्या अहिल्या गेली तर, म्हणजे अहिल्या मरून गेली तर ह्या सगळ्या गोष्टींचं खापर मात्र कुणावर फुटू शकतं, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जी काही दामिनी आहे ती म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचंय काय नेमकं? अगं वेडी आहेस का? नाही, मी जे काही बोलते ना ते अगदीच बरोबर बोलत आहे. तेव्हा लगेच आता दामिनी म्हणत असते, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की ह्या सगळ्या गोष्टी जर अशा झाल्या तर आपण ह्या सगळ्या साम्राज्याचं मालक होऊ शकतं? तेव्हा दामिनी लगेचच आता स्वप्न बघायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, मला तर खरंच खूप आनंद होईल, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या किर्लोस्कर एम्पायरचं मला मालक व्हायचंय, म्हणजे सगळी सगळी सत्ता माझ्या हातामध्ये येईल आणि सगळ्या सगळ्या गोष्टीची मी मी एकटीच मालकीन होईल, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना आपण पाहतो की आता दिशा म्हणत असते, जरा जरा कूल कूल कूल, पण मला एक गोष्ट सांगा, आत्ताच आपल्याला तिला काही मारायचं नाहीये.
तेव्हा ती म्हणत असते, हो अगदीच बरोबर बोलताय तुम्ही, कारण आपल्याला आत्ताच तर तिला मारायचं नाहीये, पण जर ती मेली तर मग, कारण हे बघा आपण हे सगळं असं करू शकतो, पण तुला एक गोष्ट सांगू दिशा, आत्ता जे काही आपण एवढे ह्या सणासुदीच्या दिवसामध्ये हे जे काही दागदागिने वगैरे हे सगळं काही जे घालून फिरतोय ना, आणि हे सगळं काही जे घालून फिरतोय ते मात्र इथे सगळं विचित्र होऊ शकतं. म्हणजे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, हे बघ आत्ता जर आपण एवढ्या महागड्या साड्या नसो घालू तर मग मात्र आपल्याला त्या पांढऱ्या पांढऱ्या साड्या घालून इथे फिरावं लागणार आहे, ही गोष्ट मात्र तुझ्या लक्षात येते का, असंच आता इकडे ती लोकं बोलत असतात. आणि ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असताना आता आपल्याला असं पाहायला मिळतं की आता प्रेक्षकांनो काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला आता पारू देवी आई समोर गेलेली असते. म्हणजे मंदिरामध्ये जो देवीचा मुखवटा असतो किंवा इथे देवघरातली जी देवी असते तिथे जाते आणि तिथे जाऊन ती म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा इथे आता माझ्या माझ्या देवी आईंना तू वाचव, देवी आई माझ्या देवी आईंना तू वाचव, काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या ज्या देवी आई आहेत त्यांना काहीच होता कामा नये, त्यांना मी अशा अवस्थेमध्ये अजिबात नाही पाहू शकत, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा काही जरी झालं ना तरीसुद्धा माझं सगळं काही देवी आईच आहेत असं इकडे ती बोलते. आणि तिथे असलेला कापूर हातामध्ये घेते आणि तिथे असलेला कापूर हातामध्ये घेतल्याबरोबर प्रेक्षकांनो लगेचच हातावरती तो कापूर ती इकडे पेटवत असते. हातावर पेटवणारा कापूर आता तिला खूप त्रास देत असतो. ती म्हणत असते, जोपर्यंत माझ्या देवी आई इथे शुद्धीत येत नाहीत तोपर्यंत हा जो काही कापूर आहे तो मी असाच तेवत ठेवणार आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की सगळेजण अहिल्याची शुद्धीवर येण्याचीच वाट पाहत असतात, पण अहिल्या मात्र आत्तापर्यंत तरी शुद्धीवर आलेली नसते. आणि आत्तापर्यंत अहिल्या शुद्धीवर आल्या न आल्यामुळे आता इकडे दिशा आणि दामिनी म्हणत असतात, काय होणार आहे नेमकं, कारण इथे कधी शुद्धीवर येणार आहेत, इकडे यायला पाहिजे ना शुद्धीवरती, असं सुद्धा हे लोकं बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता दिशा आणि दामिनीचा इथे प्लॅन असतो, कारण त्यांना असं दाखवायचं असतं की काही जरी झालं ना इथे जी काही अहिल्या आहे ती अहिल्या इथे शुद्धीत आहे की नाही किंवा ती जिवंत आहे की नाही हे पाहायचं असतं. आणि म्हणून लगेचच आता इकडे जी काही दामिनी आहे ती इकडे तिच्या जवळ जाते आणि तिच्या जवळ गेल्यानंतर आपण पाहतो की इथे आदित्य म्हणत असतो, अगं काकू काय करतेस तू, आईला इथे बरं नाहीये आणि तू तिच्या जवळ अशी काय येतेस. तेव्हा इकडे लगेच दामिनी विषयाला वळण देते आणि म्हणत असते, तुला एक गोष्ट करते का, हे सगळ्या गोष्टी इथे तुझ्यामुळे झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीला तूच इथे जिम्मेदार आहेस.
आज वहिनींची जी काही अवस्था झालेली आहे ना, ही सगळी अवस्था तुझ्यामुळेच झालेली आहे असं सुद्धा इकडे ती बोलत असते. अगं काय बोलतेस काय तू? हो आदित्य, आज वहिनींची ही अवस्था तुझ्यामुळे झालेली आहे, ही गोष्ट तुला इथे कळायला हवी ना. तेव्हाच आपण पाहतो की आदित्यला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. जी काही आपली दामिनी आहे, दामिनी इथे त्याच्याबद्दल असं काहीतरी बोलते, तेव्हा लगेच आता इकडे दामिनीने तिचं तिचं काम केलेलं असतं. दामिनी मुद्दाम तिच्याजवळ गेलेली असते आणि तिचा श्वास चालू आहे की नाही ह्या गोष्टी पाहायला असतात. तेव्हा ती लगेच इकडे दिशाला सांगते, अगं दिशा काय करतेस तुला माहिती का काय झालेलं आहे ते तरी सांगा. अगं ह्या तर जिवंत आहेत असं म्हटल्यानंतर काय सांगताय काय, म्हणजे ह्या जिवंत आहेत? हो तर ह्या जिवंत आहेत असंच आता इकडे ती सांगत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता मात्र इकडे जी पारू आहे पारूच्या हाताला चटके बसत असतात आणि पारूच्या हाताला चटके बसत असताना आपण पाहतो की पारू विचार करत असते, काही जरी झालं तरीसुद्धा जोवर इथे माझी देवी आई शुद्धीत येत नाही तोवर इथे मी अजिबात हे सगळं व्रत इथे थांबवणार नाही असंच आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आदित्य म्हणत असतो, आई प्लीज उठ ना गं आई, आई प्लीज उठ ना गं आई, म्हणूनच तो आवाज देत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला पारूची तपश्चर्या सुरू असते. हातामर हातावरती तिने जळता निखारा घेतलेला असतो तिच्या देवी आईसाठी. तर इकडे सतत कंटिन्यू आदित्य अहिल्याला आवाज देत असतो, आई प्लीज उठ ना गं तू आई, आई प्लीज उठ ना गं तू आई, काही जरी झालं तरीसुद्धा तुला उठावंच लागणार आहे असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता लगेचच अहिल्याच्या हाताची हालचाल ही सुरू झालेली असते. अहिल्याच्या हाताची हालचाल सुरू होत असतानाच आता आदित्य लगेचच उठतो आणि म्हणत असतो, बाबा बाबा बघा ना, बाबा प्लीज तुम्ही बघा ना, इथे आईनं मुवमेंट केली, तिने हात हलवले आहेत. तेव्हा धावतच तो आता श्रीकांतला सगळं सांगतो आणि श्रीकांतला आनंद झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजे की तो धावतच आता इकडे पारूकडे जातो आणि धावतच पारूकडे गेल्यानंतर लगेचच आता तो पारूला म्हणत असतो, आई शुद्धीवर आलेली आहे, चल ना प्लीज, आई शुद्धीवर आलेली आहे असं इकडे तो सांगतो. आणि तेव्हा लगेचच आता पारू म्हणत असते, काय देवी आई शुद्धीवर आल्या, खरंच ही खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे, देवी आई शुद्धीवर आल्या हे खरंच खूप चांगलं झालेलं आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, नाही आत्ताच्या आत्ता मला जायचंय आणि इकडे लगेचच मला देवी आईंना भेटायचंय. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, नाही नाही पारू, आता आपल्याला तिकडे नाही जायचंय, कारण आपण आता घरी जाणार आहोत. तेव्हा पारू म्हणत असते, का, कशामुळे आपण घरी जाणार आहोत, मी अजिबात कुठेच येणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मला देवी आईला भेटायचं आहे आणि देवी आईला भेटल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही असं सुद्धा इकडे ती लोकं बोलत असतात. तेव्हाच आपण नाही जाऊ शकत असं इकडे पा आदित्य पारूला सांगत असतो.
आदित्य म्हण पारू म्हणते का पण ते तरी सांगा. तेव्हा आदित्य म्हणतो जेव्हा आईला इथे शुद्ध आली तेव्हा आदित्यने कडकडूनच इथे तिला मिठी मारलेली असते आणि कडकडून मिठी मारल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, आई तू शुद्धीवर आलीस ही गोष्ट खरंच खूप चांगली आहे, बरं झालं आई तू शुद्धीवर आलीस, आज मला खूप आनंद झाला आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे तो धावतच पुन्हा अहिल्याकडे जातो आणि धावतच पुन्हा अहिल्याकडे गेल्यानंतर आता लगेचच इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो अहिल्याला कडकडूनच मिठी मारत असतो आणि अहिल्याला कडकडून मिठी मारल्यानंतर इथे अहिल्या लगेच श्रीकांतला म्हणत असते, श्रीकांत हा मुलगा इथे काय करतोय, मी तुला अगोदरच सांगितलं होतं की या मुलाचा आणि आपला काहीच संबंध नाही आहे म्हणून, त्यामुळे ह्या मुलाला अजिबात इथे आपल्या घरामध्ये जागा नाही आहे, आत्ताच्या आत्ता ह्या मुलाला इथून जायला सांग आणि जर हा मुलगा इथून नाही गेला तर इथे हा माझं मेलेलं तोंड बघेल असंच आता इकडे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता मात्र इकडे जो काही आदित्य आहे तो माघार घेतो आणि पारूला हे सगळं काही त्याने येऊन सांगितलेलं असतं. पारूला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यावर त्याला मात्र खूपच धक्का बसलेला असतो. त्यामुळे आता इकडे आदित्य म्हणत असतो, पारू प्लीज, त्यामुळे आपल्याला इथे नाही थांबता येणार. श्रीकांतने सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो की हे बघ अजिबात असं करू नकोस प्लीज, मी काय म्हणतोय ते एकदा ऐकून घे. पण तरीसुद्धा आता इकडे जी अहिल्या आहे अहिल्याने मात्र अजिबात कोणाचं काहीच न ऐकण्याचा निर्णय घेतलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आता पारू आणि त्याचबरोबर आदित्य हे घर सोडून निघून जातील का? आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर सोडून गेले तर इकडे मात्र पारू अहिल्याला भेटून जाईल का? काय होईल पुढील भागामध्ये जाणून घेऊयात. कारण इकडे पारू म्हणत असते नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी अहिल्या देवींना देवी आईंना भेटल्याशिवाय कुठेच जाणार नाही असं सुद्धा ती बोलत असते. तर पाहत रहा पारू.